नमस्कार, suhasmanemarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून iti admission 2024 जे विद्यार्थी मित्र ITIला ॲडमिशन घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्णपणे शेवटपर्यंत बघा. ITIच्या ॲडमिशनमध्ये आपल्याला कागदपत्रे काय लागतील, इतर कोणतीही शंका असल्यास मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सर्वप्रथम जे विद्यार्थी मित्र 10वी पास झाले त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना iti ॲडमिशनविषयी काही शंका असल्यास मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आपण ITIचं ॲडमिशन आणि ते वेळापत्रक या व्हिडिओतून बघणार आहोत. ITI ॲडमिशनचे एकूण 5 टप्पे आहेत आणि ॲडमिशनचं जे वेळापत्रक आहे ते जाहीर झालेलं आहे. वेळापत्रक आपण व्हिडिओत समोर बघूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जे मित्र ITIला ॲडमिशन घेऊ इच्छितात त्यांना सर्व विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ पाठवा. असं आहे ITIचं प्रवेश वेळापत्रक. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी 3 जून ते 30 जूनपर्यंत आपल्याला वेळ आहे. प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी 5 जून ते 1 जुलैमध्ये असा कालावधी आहे. पहिल्या प्रवेश फेरीसाठी पर्याय नोंदवणे 5 जून ते 2 जुलै. प्राथमिक गुणवत्ता यादी जी प्रसिद्धी केली जाते ती 4 जुलैला प्रसिद्धी केली जाईल. आणि गुणवत्ता यादीवर आपल्याला काही तक्रार किंवा आक्षेप नोंदवत असेल तर 4 जुलै व 5 जुलै रोजी आपण नोंदवू शकता. अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल 7 जुलैला. आणि पहिली प्रवेश फेरीची निवड यादी लागेल ही 14 जुलैला. निवड झालेल्या संस्थेत जाऊन प्रत्यक्ष प्रवेश करण्याचा वेळ आहे 15 जुलै ते 19 जुलै. आणि ITIची दुसरी प्रवेश फेरीसाठी पर्याय नोंदणीसाठी 15 जुलै ते 19 जुलै हा कालावधी राहील. आपण या कालावधीत दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी अर्ज भरू शकता. दुसरी प्रवेश फेरीची निवड यादी लागेल 27 जुलैला आणि निवड झालेल्या संस्थेत जाऊन प्रत्यक्ष प्रवेश हा 28 जुलै ते 2 ऑगस्ट या दरम्यान आपल्याला घ्यायचा आहे. तिसरी प्रवेशासाठी पर्याय नोंदणीसाठी वेळ आहे 28 जुलै ते 2 ऑगस्ट आणि तिसरी निवड यादी ही 9 ऑगस्ट रोजी जाहीर होईल. आणि निवड झालेल्या संस्थेत प्रवेश घेण्याचा जो कालावधी आहे तो कालावधी आहे 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट या दरम्यान. चौथी प्रवेश फेरीसाठी पर्याय नोंदवणे आहे 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट हा कालावधी आपल्याला नोंदवण्यासाठी आहे. आणि चौथी प्रवेश फेरीची निवड यादी जाहीर होणार आहे 20 ऑगस्टला. निवड झालेल्या संस्थेत जाऊन प्रत्यक्ष प्रवेश घ्यायचा आहे 21 ऑगस्ट ते 24 ऑगस्टच्या दरम्यान. नव्याने ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे अर्ज निश्चिती 17 जुलै ते 24 ऑगस्ट रोजी आहे. हे असं ITI प्रवेशाचं पूर्ण वेळापत्रक आहे.